आम्ही आलो आहे तोंडल्या पोंडल्याला जावायच्या इकडं. तर पोरीचा आहे वाढदिवस. वाढदिवस मागल्या आठवड्यातच झाला, पण काय कारणानं ते कॅन्सल झाला होता.
हा,
मग आज घेतलाय करायला, बुधवारचं करायला घेतलाय. अजून काय म्हणजे वाढदिवसाची तयारी नाही.
एक
आला ह्या बारक्याला बघ आमच्या हे घातले आता ते काय म्हणते ते जर्किंग थंडीमुळं. आणि बायकोला लावली स्वयंपाकाला. आणि स्वयंपाकात आज इथला बी बाजार असतोय, मळवलीचा बाजार असतो, तोंड्याचा बाजार असतोय. तर जावानं आणले ते मच्छी, त्यामुळे बायको लगेच तुटून पडली त्याच्यावर लगेच.
अयो.
हा मग काय, अहो तिला काय लय हावरी आहे ती बायको.
पडली वय मी.
अरे पप्पा नुसतं तळा लावले तर बरं.
<laughs> तळायला लावलं नव्हती, तळत तळत खाती ती बायको. मला माहित आहे उषा हावरी आहे लय.
चालत पाहू द्या, खाणार तर पाहिजे की.
खायला तर हे म्हणते ती किती टेस्ट तर केली पाहिजे तुम्हाला, मग कसं कळायचं कसं बांधते ती.
बाकीच्याला राहिलं पाहिजे ते किती ना खाऊन. हां हां तेच. पर तर चला आता ह्या कोण मासं खायचंय काय असेल ते खाऊ द्या, पण बड्डेचा कार्यक्रम कसा होतोय बघूया आपण.
चुलीवरचं माणसं खायचं ते.
हां
आगे देखो आगे.
हम्म इकडं ह्या पुरीचा आहे बड्डे थोरल्या माझ्या. हम्म
ही लागली चटणी करायला.
हम्म तरी इकडं पुरींची काहीतरी तयारी चालू आहे किरकोळ किरकोळ. तर चला बघूया आपण कसा छोटासा बड्डे कसा होतो या. हम्म औ गौरी काय <laughs> हा जावायाकडून सासऱ्याला पार्टी असं आहे काहीतरी, बघूया.
होय होय.
जावयाकडं सासऱ्याला पार्टी.
जर असलं ना मला वाटतं आठ दिवस आधीच तुम्हाला हे करावं लागेल.
अगं आंघोळ करायला लागेल.
हा हा तास दोन तास आठ वाजल्यापासून आता हे झालंय, दोन दोन तास झालं आता.
झालं झालं.
हा म्हणूनच म्हणलं
अहो थोडस राहिलाय मेकअप करायचा.
असा थोडा थोडा राहिलेला आहे, पण जरा थोडा थोडा झालेला आहे असं म्हणायचं तुम्हाला.
तुमच्या लग्नात मला वाटतं मला काठी घेऊनच मागं उभं राहावं लागेल तुमच्या.
हा तुम्ही या.
हा उरका पटकी ना.
चालते. आमच्या लग्नात ना चार मेकअप वाले लावणार.
लेकर ही लेकरं झोपायला लागली, तुमचं काय लावलंय ग? हा हे सेम सेम ड्रेस आहे बघा, पुरीला ऑनलाईन मागवलेला
लिपस्टिक लावतोय.
आमचं सेम सेम.
आहे बघा. हे दोघींचं हा छान आहे त्या
बघा बरं का, आम्ही सेम सेम घातलं.
छान दिसते.
ड्रेस दोघींचं पण.
आऊच.
अरे उठ चल, कांतीचा बड्डे आहे, उठ उठा चला लवकर, ताट करायचं जावा जावा. तो कशी करते ते बघितलं का?
आता जावं की अगं.
त्यांना रटच नाही तो ग, लय दिवस झालं. हा
आवरा पुरे न काय दिवाळी ना दिवाळी गेली सगळी ह्यांच्या आवरण्यात. हो का, हे पुरी आवरून आणि हे आवरून आणि सगळ्या आवरून आणि कोण कोण आवरलंय काय, कोण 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 पारोस आहे कसं आहे सांगा.
त्याच्यावर काय तर टाकायचे बरं,
हे बाई, फारच नाही
पीस दे की एखादा पीस असला तर.
नाही ते ना. हां एक बारकं झोपलं वाटतं, परी जागे आहे. ही पोरगी अजून नटाय चालू आहे.
होय ग, पीस दे की असला तर एखादा.
ह्या दोन पोरी नटून बसले ते वाटतं, त्यांनी दात घास नाही त्यामुळे दाखवत नाही. आणि ही टाळ वाजवायला लागले वा छान. हां वा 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 कशी वाजवते बघू मला पेवड्या दाखव. वा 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 वा.
चालते बघ साक्षी.
नको कास करायचो.
खरंच पुरस्कार दिले तुला आम्ही.
परीला कळतंय या, परीला कळतंय, तुला कळलं नाही ग.
हम्म
परीला कळते अगं दीक्षे, पण तुम्हाला
हा पोरीनो
अहो मी काय केलं, मी फक्त हे
कळना. तीच म्हणलं
कितवी झाली?
थांबा.
एवढी एवढीशी पोरगी तिला कळते.
ह्या पोरीला कळायला लागलंय, ह्या पोरीला कळायला आणि ह्या पोरी मोठ्या कळा ना कळतंय.
मला समजत नाही असती.
हा
काय करू?
तर चला उरका, दिवाळी संपली तरी अजून वाढदिवस संपना ह्यांचा. हां मला वाटतं मोठी लग्न बिग्न असले तर दोन तीन महिने आधी तयारी करायला लागेल ह्यांची.
न मगा त्यांना ती मगा दिलाय त्यांना सोल्युशन ती मगा तुम्ही.
दिलाय का? हां बरं झालं मग लवकर.
दिला हा.
तर चला बसा.
मध्ये दिलं इथंच लाव.
मला तर अख्खा दिवस कमी पडल आवरायला.
मग काय
तिकडं असतं या नुसतं लय उलट झाली ती असतं
मी काढलं बघ, कुठं काय आलं केलं बघ.
ए काय आहे विषय, काय बघू दाखव मला.
इथं प- पेटवायचं हे.
हे
संपलं मला द्यावरच.
मला बी बोलता.
हम्म.
ए माझं आहे ती का बस.
ए बाई.
ए शिक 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 थांबा, अजून वाढदिवस व्हायचं.
माझा
थांबा
ए का बसा.
बरं हां हा द्यायचंय सगळ्यांना द्यायचं आहे. घरगुतीच थोडासा वाढदिवस आहे
व्हाईट हिचा ब्लॅक माझा.
व्हाईट माझं ब्लॅक.
छोटासा.
मला पिंक आहे.
अगं पिवडी कुणाला बोलवलं
चला या घ्या, जावाई बापू कुठे गेलं या.
एखाद्या लगीन घरात
अगं कोण मगाशी म्हणत होतं बोलव मला.
शोभा
ही हा सर्वात मोठी मुलगी आणि ही त्याच्यापेक्षा छोटी मुलगी आणि
चांगलं. हा
सर्वांच्या सर्वात.
हे त्याच्यापेक्षा छोटी आणि त्याच्यापेक्षा ही छोटी, अशा आहे त्या पोरी ही.
हा
तर बड्डेची सुरुवात झाली.
साक्षी तर फोटो करतेत ना.
हं.
अगं अगं ती जायला लागली.
हे दोन्ही हां
हमारे पास क्लैरिटी है मोबाइल की, देखो.
तू दाखवू नको त्यात मोबाईल.
हे दोन्ही जावा जावा.
हाँ.
हं.
मंगल तिकडे बसा की, तिकडे कुठे चाललाय?
माझा आहे होय तेव्हा.
<laughs> तरी पण बसायचं.
खुर्ची मांडली पेशंट.
नाही तरी पण बसायचं असतो या, काय नसतंय.
मामी इकडं बघा,
पेशंट मांडली खुर्ची इकडं.
हां
अहो तुमच्यासाठी साफ करून मांडली साफ.
इकडं बघा.
अरे बाई,
पप्पाच आहे काय म्हणती मग मग बर्थडे ती काढते साक्षी.
चालतंय.
कसला आलाय ग?
तर हां तर चला.
थांबा बघा नीट.
काढला.
काढला.
हं, काढलं बोट. चला आता एक झोपली पोरगी
मग
काढ तिथं जा.
बारकी
जा पिवड्या बाबा तिथं.
ती मायलेकी.
जिथं बसली मम्मी कशी जा.
हां हं.
माय लिकी लिकी.
काय?
साखर
आजी मानते.
हं. आजी अशी म्हणली होय. बर.
चलता.
चलता है, चलता है.
हं.
ह्यात बघा आमच्याकडे पण
शर्ट पॅन्ट काय निघते माग बघा.
सगळं निघतंय.
होय.
हं.
मामी इकडे बघा तुम्ही.
गाडाय बरोबर. हा.
चला वर तर घ्या, पोरी झोपायचं टाइम झालं तुमचं.
त्याच्यात
ए गाढवा.
ए कशी करती तनुजा?
साखर.
अगं असा उजून पडू
हां
हा थोडासा.
द्यायचा नाही.
मोबाईलचा ना.
हम्म मोबाईलचा कधी पण उजून पडू द्यायचा नाही.
हम्म.
पण ती
जा परे.
भिजलं बघ.
आणली या.
इकडं ते हाय नाही नाही मागं जाती
हे पोरगीच
काय नाही माग जाती वाट होतेला ना.
वाटच मागं जाती या. हळूहळू वळ मागं जाते ती. मागं सर मागं
मागं टोळलं का तोंडाच्या पुढं काय एवढं नेते ते.
बघ तिकडे बघा आणि तिकडे बघा.
हां बघा इकडं, खरं खरं हसायचं. हम्म.
कसलं खायचं?
असं लय नाही पाहिजे असं कोणतं बाहेर काय.
ते खायचंय वय बर द्यायचं.
हा, दोघे पण बघा.
थांब थांब, झाल्यावर काढायचं, थांब त्यांचं झाल्यावर.
थांब ग जरा दम.
परीचा काढा.
हा, हे परी.
ए, इकडे बघा.
असलं काय होतं या?
लव
ठेव.
पुढं.
हा.
चांगला काढायचं माया लेकीचं त्या.
हा हा, मग काय छान. का ते बांधलंय.
आपण
माया लेकी असू दे.
हाच पिवडे.
<laughs> लयच भारी असले.
हो का?
हा. तर हे आहेत जावाय बापू, आता आल्यात बघा. हा हा
किंवा तू बस मामाच्या मांडीवर, तुमचा काढू मामाच्या मांडीवर बस.
अगदी टाळ की फेकून तिकडं.
टाळ काढ.
दे टाक, टाक खाली, ती टाक खाय, ठेव खाली.
हा.
सोडी.
थांबा, इकडं बघा. एक
तर मग आम्हाला तर वडाय नव्हती.
बरं बाबाचा मोबाईल बंद करा.
ए
कोणाला वडग तनुजा.
नीट वड की.
इकडं बघ.
इकडं बघा.
ए इकडं पळा.
एक.
ए पिऊ इकडं बघ की अगं पिवा कशी करते हे बरे.
नीट बघ की.
केक पण सुद्धा घ्या आता व. फोटो काढायचा चालू आहे बाबा, फोटो काढायचं.
हा, फोटो काढायला चालू आहे. ऍक्शन मध्ये बसते ती सांगरी. हा हा होय. तर इकडं बघा, इकडं बघा.
आता फोटो काढायला नको होय.
लय हसू नका, दात दिसते.
पिवडे हस इकडं.
हम्म.
ए बस झालं चला.
हो, जांभळ्या द्यायला लागली पोरगी.
झोप लागली. हा.
हात खाली.
निघला. लाव की.
चला घ्या केक कापायला.
हा, लाव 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 लाव.
अगं इथं मी करू.
Happy
Happy birthday to you.
Happy birthday to you, happy
happy
Happy birthday to you.
birthday to you.
Happy birthday dear Shubhangi.
Happy Shubhangi, happy
Happy birthday to you.
चार
किती तर ती म्हणते तर तिथंच बघते या जर सर.
लाव. केक थांब थांब खाली केक चाललेला घे की.
हा, अर हे नको चालला बा पाहिला.
घे की मग घे, हा घे.
नाही, नाही, मला सांग
हा.
हा
आ ए थांब रे. आ आ
ए थांबा, ए सरा तुझी तरी सरा.
हा.
घे की केक सगळ्यांचा.
अं, तिकडं तिकडं मामा जातात, मला इकडं जाते.
घेतलं की.
हा
अग
चांगलं केलं.
दीदीला दे, दीदीला दे, दीदीला.
हम्म.
थांबा भाऊजी एक मिनिट.
पडलं थोडं.
हं, झाला काढला का?
केक खाऊ नका पिवडे तू.
थांबा.
हा इकडे बघा.
नाही कुठं आला हं.
आता हे आणलंय गिफ्ट, तर गिफ्ट द्या.
गिफ्ट गिफ्ट लय मोठं आणलंय गिफ्ट.
गिफ्ट लय मोठं आणले, पिशवी बारकी आहे पण गिफ्ट मोठा आहे.
आधी आधी काय नाही, फक्त दोघीला कन्फ्युज करा. दोघी जरी कुठले घ्यायच्या कुणी तुम्हाला
हा, दोघींनी कुठली कोणची घ्यायची तुमची तुम्ही कन्फ्युज करायचं आहे, कुठली घ्यायची ती.
हा,
कुठले घ्यायचे दोघीला बघा सांगा. हा,
भांडण लागायचे.
ही त्यांच्या हातात द्या, हातात द्या.
कुणाला कुठला कलर पाहिजे बघा. नाही नाही, दोघीचा कलर घ्या वेगवेगळा दोघीला पण.
हा.
दोघे बरं हा.
दे इकडं मग आणि इकडं. आता आता नेते माघारी मी आता. तर बघा, हे आहे छोटस गिफ्ट.
तेवढे दिदीला दे की.
दोघींना पण.
दोघींना पण आणलंय बरं का आम्ही. ही आहे तुझी साडी आणि ही आहे तुझी साडी. आता दोघींनी परत नंतर भांडण बिंड करायची नाहीत अजिबात.
हा कलर बाय साडीचं
हा,
हा.
काय नाही.
कलर साठी. आवडलं का?
आवडलं का, कसं वाटलं तुम्ही सांगा.
हा.
हं. जेवणाची तयारी करूया चला. केक द्या सगळ्यांना वाटा.
हा.
हम्म.
चालू आहे माशी तळायची प्रक्रिया चालू झाली बघा. तर माशाचे पार्टे दिलेले, इकडं पंगत बिंगत बसलेली आहे ती. ही ताई ते ह्याच्यात मासं तळलेलं येतं, ह्यात तळायचं येतं, ह्यात निमायचं, हिथं निमायचं.
अरे.
आणि
काढ की साक्षी बघलेला ग.
आता जेव हा आता जेवाय बसणार आहे आम्ही पण.
कशाला कांदे केलं
आमच्या नावाचं मासं द्या तेवढं, लगेच बसतो पंक्तीला.
काय बघतो माझ्या चांगलं सांगायचं.
बसणार की मग.
बघून ती.